मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की इकडे ते नाना हॉलमध्ये एकटे सारंगच्या आठवणीमध्ये रडत बसलेले असतात आणि त्यांचा उदास झालेला चेहरा पाहून जानकी त्यांना विचारते, काय झालं नाना, तुम्ही असे एकटे का बसलेला आहात, तुम्हाला कसला त्रास होतोय का? त्यावर नाना जानकीला म्हणतात, आता या वयामध्ये ज्या माणसाचा मुलगा गेला आहे त्याला आणखी कसला ग त्रास होत असेल, असं म्हणून ते रडायला लागतात आणि त्या म्हणतात, खरं तर माझा विश्वासच बसत नाहीये, सारंग आपल्यामध्ये नाहीये, पण काय करणार, मी तर फक्त सौमित्राकडे बघून सगळी हिंमत गोळा करत आहे, असं ते म्हणतात. आणि त्यानंतर ते म्हणतात, जानकी घरामध्ये मतभेद असतात, वाद देखील असतात, पण मुलगा डोळ्याच्या समोर असतो याचं समाधान असतं. तसा तो सारंग मूळचा चांगला त्याचा स्वभाव होता, पण तो फक्त बायकोच्या नादी लागला होता. खरं तर अभ्यासामध्ये नाही रमला एवढा तो मातीमध्ये रमला, असं म्हणून ते रडायला लागतात. हे सर्व एवढं अचानक झालं आहे ना की विश्वासच बसत नाहीये जानकी. ना त्याची शेवटची भेट झाली ना त्याला शेवटचं पाहिलं. खरंच मला तर समजतच नाहीये. अगदी एखादं वादळ येऊन शेतातलं पीक कसं नासवतं, सगळं संपून जातं, अगदी तसंच झालेलं आहे, असं म्हणून ते रडायला लागतात, स्वतःला त्रास करून घेतात. त्यावर जानकी त्यांना म्हणते, नाना सावरा स्वतःला, एवढा त्रास करून घेऊ नका, तुम्ही आईसाठी खंबीरपणे उभे राहा. एकदा का गणपती आपल्या घरामध्ये बसले ना मग सर्व काही व्यवस्थित होईल, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर ते म्हणतात, असे सणवार करून दुःख सरत नसतं ग ना, गेलेले माणसं वापस येत असतात. त्यानंतर तेवढ्यातच तिथे डेकोरेशनवाले माणसं येतात आणि गुलाबदा त्यांना घेऊन येतो. त्यावर गुलाबदा वहिनीला सांगतो, हे बघा वहिनी, हे डेकोरेशनवाले माणसे आलेले आहेत, ह्यांना लगेचच तयारी सुरू करायला लावायची का? त्यावर ती म्हणते हो. आणि त्यानंतर गुलाबदा त्यांना म्हणतात, आता यावर्षी असे डेकोरेशन करा की आमचे सारंग भाऊ पण म्हटले पाहिजेत, वा अगदी कडक डेकोरेशन झालं आहे गुलबा, असं म्हणून त्या गुलबाच्या डोळ्यामध्ये देखील पाणी येतं. आणि त्यानंतर ती जानकी नानांना इकडे समजावत असते, तुम्हाला नक्कीच सारंग भेटेन, तुम्ही काळजी करू नका. त्यावर ते म्हणतात, अगं तू वेडी झाली आहेस की काय, असं मेलेले माणसं कधी भेटायला येतात का? त्यावर ती त्यांना समजावते आणि शांत करते. आणि इकडे सारंग देखील त्या डेकोरेशनवाल्या माणसांसोबत भेष बदलून आलेला असतो. आणि त्यानंतर इकडे त्या आजी ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण ती काही उठत नाही. त्यानंतर त्या पाणी तिच्या अंगावर शिंपडतात आणि तिला उठवतात. त्यावर ती म्हणते, ओ आजी, हे असं काय करताय तुम्ही, वेडे झाला आहात की काय? असं पाणी का माझ्या अंगावर टाकलं? आधीच तर तुमच्या त्या घोरण्याच्या आवाजामुळे माझी झोप झालेली नाहीये, रात्रभर मला डोळा नव्हता, आत्ताच तर कुठे मला डोळा लागला होता आणि त्यात हे तुम्ही माझ्या अंगावर पाणी टाकलं. त्यावर त्या म्हणतात, उठ जरा आणि बाहेर काय चालू आहे ते बघ, तुझ्या कानातनं कापूस येत आहे बाहेर. त्यावर ती म्हणते, ते सर्व सोडा, तुम्ही बाहेर काय चाललं आहे, आता खाली चल, लवकर आवर आणि खाली थोडासा माझ्याबरोबर गणपतीच्या तयारीमध्ये हातभार लाव. त्यावर ती म्हणते, काय तुम्ही काय म्हणालात, खाली सर्व गणपती बसवत आहात, इथे माझा नवरा गेला आहे आणि हे कसले सण साजरे करता आहात? तर आजी म्हणतात, अगं तुझं हे सर्व बरोबर आहे, पण आपल्या सारंगला देखील गणपती आवडायचे की नाही, मग त्याच्यासाठीच त्याच्या आनंदासाठी हे सर्व आम्ही करायचं सुमित्राने ठरवलेलं आहे. त्यावर ती म्हणते, नाही, मी हे होऊ देणार नाही. आणि त्यांनी असं कसं कोणाला विचारून ठरवलं? त्यानंतर असं म्हणून ती खाली जाते आणि सर्वांवर चिडते आणि सर्वांना म्हणते, माझा इथे नवरा गेलेला आहे आणि तुम्ही सण कसले साजरे करतायत, इथे तुम्ही माझ्या जखमांवर मीठ चोळत आहात, आधीच तर माझ्या जखमांना नीट खपल्या देखील आलेल्या नाही आहेत आणि तुम्ही त्या खपल्यांना नखं टोचवायला निघालेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला करायचा आहे ना गणपती सण साजरा तर आरामात करा, तुम्हाला काय माझ्या नवरा गेल्याचं काहीही दुःख नाहीये, शेवटी ते दुःख मलाच असणार ना आई. पण खरं तर आश्चर्य मात्र एका गोष्टीचं वाटतंय, ह्यांच्याकडनं तर मला कसलीच अपेक्षा नव्हती, पण तुम्ही देखील यांच्यामध्ये सामील झाला आहात. निदान तुम्हाला तरी तुमचा मुलगा गेल्याचं दुःख व्हायला हवं होतं. तुमच्यामध्ये काही संवेदनशीलता आहे की नाही? तुम्ही तर आई आहात ना. तिचे हे बोलणं ऐकून जानकी म्हणते, ऐश्वर्या आईंशी बोलताना तोंड सांभाळून बोल. आम्ही तर फक्त हा सण घरामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण व्हावं आणि सारंग भाऊजींना बरं वाटावं, कारण ते असताना देखील आपण असेच सण साजरे करत होतो, त्यासाठी हे सर्व करत आहोत. त्यानंतर ती म्हणते, बास कर जानकी, तू तर काही बोलूच नकोस, माझ्या नवऱ्याच्या नावाखाली तुम्ही तुमचा आनंद साजरा करत आहात, सण साजरे करत आहात, त्यासाठी माझ्या नवऱ्याचं नाव घेऊ नकोस पुढे. तुम्हाला करायचं आहे ते खरा, मला माहीत आहे, आणि तू तर सवाशीण आहेस ना, तुला काय कळणार आहे का विधवेचं दुःख? आणि काय गं, तुम्ही गणपती सण साजरे करणार, एकत्र जोडीने गणपतीची पूजा करणार, आरती करणार, आणि मी काय करायचं, सारंगच्या आठवणीमध्ये झुरायचं, रडत बसायचं असंच ना?
तुम्हाला आठवते काही, गेल्या वेळेस गणपती सणाला मी सारंगसाठी पुरणपोळी बनवली होती. मला फारशी जमत नाही तरी देखील ती करपलीही होती, तरीही सारंगने ती किती आवडीने खाल्ली होती. ह्या सगळ्या आठवणी मला येणार नाहीत का? आणि तुम्ही तर खुशाल स्वतःचा मुलगा जाऊन एक महिना देखील झाला नाही आणि सण साजरे करत आहात असं म्हणून ती रडायला लागते आणि म्हणते, माझं ठरलं आहे बास, आता ह्या घरामध्ये कोणताही सण साजरा होणार नाही. आणि त्यानंतर सौमित्रा त्या ऐश्वर्याला म्हणते, रडू नकोस, तू त्रास करून घेऊ नको, तू सांगशील तसंच आपण करूया, त्या घरामध्ये आपण गणपती बसवायला नको. आणि जानकीला हे सर्व मीच करायला सांगितलं होतं, त्यामुळे तिला दोष देऊ नकोस असं म्हणल्यानंतर सौमित्रा तिथनं निघून जाते आणि ऐश्वर्या देखील तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर ती म्हणते, तुला काय वाटलं जानकी, मी या घरामध्ये एकही सण साजरा होऊ देणार नाही. आणि त्यानंतर इकडे सारंग निघून येतो बाहेर आणि सर्वांना जोराजोरात ओरडून म्हणत असतो, बघितलं ना दादा, ती किती नीच बाई आहे, आपल्याच घरामध्ये आपल्याला गणपती बसवायला द्यायला तिला नको वाटतंय, नकार दिला तिने आणि आपण मात्र काहीही करू शकत नाही. माझ्या प्रेमाचं रडण्याचं खोटं नाटक करून ते हे सर्व करत आहे, पण मी आईला कसं भेटणार? आता तर आपला प्लॅन फेल झाला, आता माझी आणि आईची भेट कशी होणार? अरे मला तर राहवतच नाही आहे, ज्यावेळेसपासनं मी आईला बघितलं ना तर असं वाटलं मी आईला लगेचच जाऊन मिठी मारेन. आईचा चेहरा दिसल्याबरोबर माझ्या तर काळजामध्ये असं सर्र झालं, आता मला राहवत नाही. ठीक आहे, तिला भेटता आलं नाही तर निदान मी तिला फोनवर तरी बोलतो. त्यावर जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, तुम्ही असं काहीही करणार नाही आहात, आपल्याला आईला घरामध्येच भेटावं लागेल, कारण आपल्याला माहीत नाही आईला ज्यावेळेस हे सर्व कळेन त्यावेळेस त्यांची काय रिॲक्शन असेल. आणि तुम्ही काळजी करू नका, तुमची आणि आईची भेट नक्की होणार, कारण आणखी तुमची जानकी वहिनी जिवंत आहे, ती हे नक्कीच घडवून आणणार. आणि त्यानंतर इकडे आजी त्या ऐश्वर्याला म्हणत असतात, मला तर आधीपासूनच गणपती बसवायला नकोच वाटत होतं, पण तू जे केलंस ना ते अगदी बरोबरच केलंस. खरं तर गणपती बसवायला नकोच होता, माहीत नाही त्या जानकीला असले विचार कुठनं सुचतात. इथे तुझा नवरा गेला आहे आणि त्यांना जरा देखील त्याचं काहीच दुःख नाही, ते तर खुशाल गणपती बसवत आहेत. आणि त्यानंतर इकडे ती अवंतिका आणि जानकी दोघीजणी खाली देवाची भांडे पुसून ठेवत असतात. तेवढ्यातच अवंतिकाच्या हातातनं देवाचा तांब्या खाली पडतो आणि जोरात आवाज होतो. हा कसला आवाज आला आहे हे पाहण्यासाठी तिथे ऐश्वर्या आणि आजी खिडकीतनं बघतात, खिडकीतनं डोकावून, तर इकडे खाली त्या दोघी म्हणत असतात, खरं तर ऐश्वर्याने असं करायला नकोच होतं, गणपती सणासाठी तिने नकार द्यायला नकोच होता, पण जाऊ दे, आपल्याला काय, आपल्यासाठी तर ही गोष्ट चांगलीच आहे. त्यावर अवंतिका म्हणते, हो ना, आणि आपल्याला देखील हेच तर हवं होतं. तिने इनडायरेक्टली आईला नकार दिला आहे, आईचं मन दुखावलं आहे. ह्याच ऐश्वर्याने, ज्या ऐश्वर्यासाठी आई सर्वांसोबत भांडत असतात, नेहमी तिचीच साईड घेत असतात, पण आज मात्र त्याच ऐश्वर्याने माती खाल्ली आणि आईचं मन दुखावलं. पण जाऊ दे अवंतिका, आपल्यासाठी ही गोष्ट चांगली आहे आणि आता ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन आपण आईला आपल्याकडे वळवायचं, आपल्या बाजूने उभं करायचं, असं सर्व त्या दोघीजणी खाली बसून बोलत असतात. आणि त्यानंतर ऐश्वर्या आणि आजी वरतून हे सर्व ऐकत असतात. त्यानंतर ती जानकी म्हणते, आता आईच्या मनातनं ती ऐश्वर्या कायमचीच उतरण आणि त्यानंतर आपण आईच्या पुढे पुढे करून याचा फायदा घ्यायचा आणि आईचं मन आपल्या साईडने वळवायचं. त्यानंतर त्या म्हणतात, चल आता ही भांडी तरी आपण कशाला इथे ठेवायची, गणपतीच बसणार नाहीयेत म्हटल्यानंतर ही देखील आपण ठेवून देऊया. त्यानंतर असं म्हणून त्या तिथनं निघून जातात. आणि इकडे अवंतर आजी म्हणते, बघितलंस का ऐश्वर्या, त्या दोघी जे बोलत होत्या ना ते अगदी बरोबरच होतं, तुझंच चुकलं, तू असा गणपती बसवण्यासाठी नकार द्यायला नकोच होतास.
त्यानंतर
त्यावर ती म्हणते, आजी तुम्ही काय डबल ढोलकी आहात हो, आत्ताच तर मला म्हणत होतात ना की तुझे वागली ते बरोबरच आहे, आता काय दोन दगडावर असे पाय ठेवताय, सौमित्राचं मन दुखवायला नकोच होतंस आणि मी तुझ्या चुका नाही दाखवते ग, मी तर तुला चांगला सल्ला देत आहे आणि मी तुझ्या जरी चुका दाखवल्या तरीही तुझ्याच बाजूने उभा असते कायम आणि सुमित्रा देखील, त्यामुळे तू आता गणपती बसवण्यासाठी परमिशन दे आणि उगाचच सौमित्राच्या अपोजिटमध्ये जाऊ नकोस, कारण ती जर का एकदा जानकीच्या साईडनं गेली तर तुझ्यासाठी ते फारच अवघड होईल, असं तिला समजावते.
सो
आणि त्यानंतर इकडे सारंग चिंतेमध्ये असतो आणि म्हणतो, जानकीचा प्लॅन आता काम करेल की नाही, वहिनी कधी येईल दादा, मला तर आता राहवतच नाहीये, आईला भेटावंसं वाटत आहे. त्यावर तिथे जानकी येते आणि म्हणते, भाऊजी माझा प्लॅन वर्क करेल की नाही, माझा प्लॅननी ऑलरेडीच वर्क केलं आहे, आता बघा. ती ऐश्वर्या तिकडे आईच्या रूममध्ये जाऊन त्यांची माफी मागत असणार आणि गणपती सण बसवण्यासाठी माझी काही हरकत नाही असं आईला सांगत असणार आणि बरोबर इकडे तसंच घडलेलं असतं. ती ऐश्वर्या आईंच्या रूममध्ये गेलेली असते आणि सौमित्राची माफी मागत असते आणि तिला म्हणत असते, आई, माझं खरंच चुकलं, कारण हल्ली की नाही सारंग ज्या दिवशीपासनं ह्या जगामध्ये नाही आहेत हे मला कळलं आहे तेव्हापासनं माझी फारच चिडचिड होत आहे आणि त्यामुळेच मी खाली हे सर्व बोलले, कारण सारंगची मला सतत आठवण येत असते. आता गणपती बसवायचे म्हटल्यास सतत मला सारंगची आठवण येणार, त्यामुळेच मी नको म्हटलं. पण त्यानंतर मी विचार केला आणि मला असं वाटलं की खरंच तुम्ही जे म्हणालात ते बरोबरच आहे. आज जर का सारंग आपल्यासोबत असते तर आपण अगदी थाटामाटामध्ये गणपती बसवला आणि आता त्यामुळेच मी असं ठरवलं आहे, आई आपण अगदी थाटामाटामध्ये गणपती बसूयात, उगाचच सारंगला वाईट वाटायला नको.
असता.
जर आपल्याला सारंग बघत असतील तर सारंगला किती वाईट वाटेल आपल्या घरामध्ये गणपती बसवला जात नाहीये या गोष्टीमुळे. त्यानंतर सुमित्रा म्हणते, हो ग, मला देखील फार हौस नाहीये, पण केवळ सारंगला बरं वाटावं म्हणून आपण हे सर्व करत आहोत. त्यानंतर ती म्हणते मनातल्या मनामध्ये, म्हातारे तुला तर मी फक्त यू असंच खिशामध्ये गुंडाळू शकते, पण हे सर्व मी प्रॉपर्टी सेल होईपर्यंतच करणार आहे.
प्रॉपर्टी
एकदा का ही प्रॉपर्टी सेल झाली मग तुम्हाला कशी सर्वांना आपापली जागा दाखवते ते बघ. आणि त्यानंतर इकडे तो ऋषिकेश सांगत असतो, सारंग आता परमिशन भेटली आहे, आपल्या घरामध्ये गणपती बसवत आहेत, पण पुढे काय करायचंय तुला माहीत आहे ना? आणि तेवढ्यात तो मागे वळून बघतो तर तिथे सारंग नसतो. त्यावर तो म्हणतो, सारंग कुठे गेला? त्यानंतर सर्वजण सारंगला सापडतात पण सारंग काही सापडत नाही. आणि तो म्हणतो, सारंग आईला भेटायला गेला की काय? तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील करा.